प्रकृती, ब्रह्मांड, हे विश्व, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण की झाला. हे विश्व माझं घर आहे आणि या विश्वामध्ये ओंकार स्वरूप असलेले तत्व, सत्य स्वरूप असलेले तत्व, हे चारही बालक अवतार घेऊन आले. आणि अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जेव्हा अवतार झाला तेव्हा नामदेव महाराजांचा असलेला प्रस्तुत अभंगामध्ये नामदेव महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये तीनही देवांना धन्यता मानतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये आपल्याला काय बघायचं असेल, धन्य तो निवृत्ती. का निवृत्तीनाथ महाराजांना धन्यता दिली? आमच्या नाथ बाबांचा सुद्धा एक अभंग. त्या नाथ बाबा जेव्हा निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घ्यायला गेले तेव्हा ते म्हणाले, निवृत्तीनाथ महाराजांना म्हणाले, धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरुनी केले त्रैलोक्य पावन. या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी निवृत्तीनाथ दादांनी समाधी घेतली. आता निवृत्तीनाथ दादांना का धन्यता म्हणाले किंवा ज्ञानेश्वर महाराजांना का धन्यता म्हणाले असतील, तर बघा, निवृत्तीनाथ दादा लहान वय होत, चारही भावंड त्र्यंबकेश्वरीला आले, आई वडिलांसोबत आले. आणि जेव्हा आपेगावरून निघाले आणि त्र्यंबकेश्वरीला आले, आणि या त्र्यंबकेश्वरीला आल्यानंतर मनामध्ये भाव प्रकट झाला, या ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करावी, ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करावी. काल परवाच आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाच्या असलेल्या पादुका घेऊन ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा पूर्ण करून आलो. आमच्या गावापासून जवळ आहे. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करण्याकरिता निघाले. लहान होते हो बालक, जंगल, खडतर प्रवास, अतिशय कठीण प्रवास. आता थोडा तरी बरा तरी आहे.
एवढा कठीण असलेला प्रवास जेव्हा गौतम ऋषी जवळ आपण पोहोचतो प्रवास करत असताना, तेव्हा कुठेतरी बरं वाटतं. माझा तीन वर्षाचा मुलगा आणि आम्ही एकादशीला फेरी मारत असल्या कारणाने जे कोणी आमच्या सोबत होते त्यांना गाडीमध्ये आम्ही म्हणजे उकडलेले शेंगदाणे आणि पाणी व्यवस्था करण्याकरिता मागे थांबलो. आणि तीन वर्षाचा मुलगा आणि माझी मिसेस आणि आमच्या एक माई आहेत तिथे निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी जवळच आहे, आमच्या गुरुवर्य गोविंद बाबांची समाधी आहे, तिथे आमच्या एक माई राहतात. हे तिघेही निघाले आणि मला निरोप मिळाला का तीन वर्षाचा मुलगा पायी निघालेला आहे. अरे म्हटलं कसं काय होईल, तिथपर्यंत जाऊ पण शकत नाही. परंतु जेव्हा परमात्म्याची साथ असते, तो तीन वर्षाचा मुलगा गौतम ऋषी पर्यंत कसं तरी चढला. धन्य आपल्या जरी मुलं असतील, मुलांचे लाल म्हणजे करू नये तो कीर्तनामधून आपली स्वतःची लाल करू नये, तरी सुद्धा तो चढला आणि उतरला सुद्धा. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, श्रावण महिना चालू आहे, त्या ब्रह्मगिरीच्या ठिकाणी जावं आणि त्या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा पूर्ण करावी. आणि या ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करण्याकरिता निवृत्तीनाथ दादा, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव आणि मुक्ताबाई निघाले. आई बाबा सोबत होते, जंगल होतं, खडतर प्रवास होता आणि एकाएकी वाघाचा आवाज आला. वाघाचा आवाज आला, काय करावं, निवृत्ती मोठा आहे, स्वतःला सांभाळून घेईल. म्हणून आई बाबांनी ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव आणि मुक्ताबाईला जवळ घेतलं आणि निवृत्ती मोठा आहे म्हणून स्वतःच रक्षण करेल म्हणून निवृत्ती लप लप म्हणता म्हणता निवृत्ती कुठे लपला दिसलंच नाही. आणि थोडा वेळ लपून राहिल्यानंतर बाहेर निघतात. आई आवाज देते, अरे निवृत्ती, आमची छोटी मुक्ताबाई, अरे निवृत्ती, अरे दादा, ए दादा कुठे आहे? आवाज देतात, माऊली बोलतात, अरे दादा.